हॅलो, आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया हे सम. हे एकदम सिम्पल सम आहे, एकदम सोपं आहे, तुम्ही स्वतःहून करू शकता. इकडे ऑलरेडी आपल्याला एक फिगर दिलं आणि इन्फॉर्मेशन दिलं. पहिल्यांदा इन्फॉर्मेशन बघून घेऊया. दिलंय अँगल MNP चं मेजर दिलंय 90 डिग्री. म्हणजे आपल्याला माहिती आहे हे जे ट्रायंगल आहे कोणतं ट्रायंगल आहे? राईट अँगल ट्रायंगल आहे, कारण एक अँगल आहे ज्याचं मेजर 90 डिग्री आहे. ओके, पुढे बघा काय दिलंय. Segment NQ is perpendicular to segment MP. Segment NQ is perpendicular to segment MP. तुम्ही जाणार हे MP काय, ते हायपोटेन्यूज आहे आणि इकडे from the vertex of the right angle त्या हायपोटेन्यूज वर एक परपेंडिक्युलर ड्रॉ केले. ओके, म्हणजे जेव्हा हे बघितलं तर तुम्ही सांगणार हे कंडिशन दिलंय म्हणजे आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत. आपण theorem of similarity of right angle triangle use करू शकतो, नाहीतर आपण theorem of geometric mean use करू शकतो. आता याच्यामधून कोणतं यूज करायचं हे कसं समजणार? हे समजणार जर तुम्ही इन्फॉर्मेशन बघितलं की काय दिलंय आणि काय फाइंड करायचंय. आपल्याला सांगितलंय NQ चं व्हॅल्यू आहे 9 आणि QP चं व्हॅल्यू आहे 4 आणि आपल्याला फाइंड करायचं NQ चं व्हॅल्यू. म्हणजे इकडे हे जे सेगमेंट्स आहेत यांच्या लेंथ बद्दल इन्फॉर्मेशन दिलंय आणि विचारलंय. म्हणजे आपल्याला माहिती आहे साहजिक आहे आपल्याला इकडे काय युज करायचंय. आपल्याला माहिती आहे आपल्याला इकडे theorem of geometric mean use करायचंय. आता समजलं काय युज करायचंय, त्याचं प्रेझेंटेशन कसं करतो ते पण आपल्याला माहिती आहे. पहिल्यांदा काय लिहायचं, ट्रायंगल 90 डिग्री आहे म्हणजे राईट अँगल ट्रायंगल आहे हे लिहायचंय. म्हणजे आपण लिहिणार इकडे in triangle MNP angle MNP is equal to 90 degree. का बरं दिलंय? या राईट अँगल ट्रायंगल मध्ये काय दिलंय आपल्याला? दिलंय की segment NQ is perpendicular to hypotenuse MP. हे आपल्याला दिलं आहे, हे कंडिशन आपल्याला दिलंय, हे लिहावं लागेल आणि त्याच्यानंतर आपण रिझल्ट लिहिणार. रिझल्ट काय? त्याच्यामुळे आपल्याला माहिती आहे NQ square is equal to MQ into PQ. आणि याचं रिझन आपल्याला माहिती आहे ते लिहा, नाहीतर मार्क जातील. काय लिहायचं? Theorem of geometric mean. तर हे थिअरम काय आहे, कधी यूज करायचं, रिझल्ट काय, हे आपण ऑलरेडी डिस्कस केलंय. ते व्हिडिओ नाही बघितलं तर बघून घ्या, त्याचं लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलंय. आता पुढे सोडवणे म्हणजे एकदम सोपं आहे ना, कारण आपल्याला NQ चं व्हॅल्यू माहित आहे नाही, ते तसंच ठेवा. MQ चं व्हॅल्यू माहित आहे 9 लिहा तिकडे, इंटू PQ चं व्हॅल्यू किती 4 लिहा तिकडे, म्हणजे 9 इंटू 4 किती आलं 36. आपल्याला NQ स्क्वेअरचं व्हॅल्यू आलंय, पण आपल्याला काय फाइंड करायचंय? NQ चं व्हॅल्यू फाइंड करायचंय. म्हणजे याचं स्क्वेअर रूट करायचं. स्क्वेअर रूट करायचं म्हणजे स्क्वेअर रूट ऑफ 36 किती 6. म्हणजे आपल्याला NQ चं व्हॅल्यू आहे 6 युनिट्स. रिझन काय लिहायचं? टेकिंग स्क्वेअर रूट. झालं ना, सोपं होतं ना. म्हणजे आपल्याला प्रेझेंटेशन समजलं, कसं करायचं, कधी यूज करायचं थिअरम हे पण समजलं. आणि तुम्हाला हे व्हिडिओ आवडलं तर या व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही सिमिलॅरिटी प्रिपेअर करताय तर प्रॅक्टिस सेट 1.3 साठी इकडे क्लिक करा, 1.4 साठी इकडे क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत keep smiling, keep sharing and keep learning.